खोल होती ती. तर आपण आता चासनळी इथे आपल्या आज आपण इकडे चाललो होतो आपल्या गाडी कसं आहे कुलदैवत इथे. तर आज दीपज्योत आणणार आहे आपण तिथून पायी पायी. तर आपण जाता जाताच आपण इकडे आता चासनळी यावं लागते, तिथून आपली गोदावरी नदी वाहते, त्याच ठिकाणी आपण आता थांबलेलो आहे. आणि इथे आख्यायिकेनुसार रामाने बाण मारला होता आणि बाण मारल्यानंतर जी नळी तयार झालेली त्या नळीच्या आसपासच आपण आपण उभं आहे. ओके, आपण आता जी बघतोय चासनळी येथील गोदावरीच्या पात्रामध्ये असलेली मोठी अशी नळी चासनळी गावामध्ये. आपण चांदेकसर येथे पोहोचलेलो आहे आपण आणि चांदेकसराच्या जिथे आपलं मंदिर आहे बालभैरवनाथांचं त्याच प्रांगणामध्ये आता फिरतोय. तर आपण आता चांदेकसर येथे आणि चांदेकसराचं आपलं बालभैरवनाथांचं मंदिर आहे, मोठं भव्य दिव्य असं. हा बाहेरचा भाग आहे. मंदिराच्या चौबाजूने तुम्हाला चार अशा मोठ्या मिनारी दिसतील उंच अशा. आणि हाच त्याच्या मागेच आपला आत्ता हा जाणारा नागपूर समृद्धी महामार्ग. असं भव्य आणि विशाल असं जुन्या काळातले सागवान या लाकूडात बांधलेले आपलं मोठं असं मंदिर आहे बालभैरवनाथाचं. नंतर एडिट करतील त्याला परत.
बालभैरवनाथ भगवान की जय.